नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
विषय गणित. विभाग पहिला, भौमितिक आकृत्यांची ओळख. आधीच्या इयत्तांमध्ये तुम्ही काही भौमितिक आकृत्या बघितल्या आहेत. आपण पुन्हा एकदा त्यांची उजळणी करूया. ही चित्र बघा, त्यातल्या भौमितिक आकृत्या ओळखून त्या काढा आणि मग त्यांची नावं सांगा. आयत, चौरस, त्रिकोण, आयत, वर्तुळ. बरोबर. आता या ठिकाणी जे चित्र दिसतंय त्या चित्रामध्ये त्रिकोण, वर्तुळ आणि चौकोन ओळखायचेत. हं, त्रिकोणाला लाल रंग द्या, चौकोन निळ्या रंगाने रंगवा आणि वर्तुळ पिवळ्या रंगाने रंगवायचं. अरे वा, किती सुंदर चित्र दिसतंय आता हे. पण मुलांनो, तुमच्या लक्षात आलं का की या ठिकाणी त्रिकोण, आयत, चौरस, वर्तुळ यापेक्षा काहीतरी वेगळे आकार आपल्याला दिसतायत. त्यांची नावं आपण पुढच्या इयत्तांमध्ये शिकूया. हं, आता बघूया कडा आणि कोपरे. हा बर्फीचा तुकडा दिसतोय. तोंडाला पाणी सुटलं ना? हा आहे चौकोनी. चौकोनाला 4 कडा आणि 4 कोपरे असतात. आता हा बघा टेबलाचा पृष्ठभाग. टेबलाच्या पृष्ठभागाला कडा किती? 4 आणि कोपरे किती? 4. टेबलाच्या पृष्ठभागाचा आकार कोणता? चौकोन. बरोबर. आता या चौकोनाचेच दोन आणखी प्रकार असतात. पहिला प्रकार म्हणजे आयत. आयताला 4 कडा आणि 4 कोपरे असतात. मात्र आयताच्या समोरासमोरच्या कडा समान लांबीच्या असतात. आणि हा दुसरा प्रकार म्हणजे चौरस. चौरसाला कडा 4, कोपरे 4, मात्र चौरसाच्या चारही कडा समान लांबीच्या असतात. हा आहे त्रिकोण. त्रिकोणाला 3 कडा आणि 3 कोपरे.
आता खालचा तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी वेगवेगळ्या आकृत्या दिल्या आहेत, त्यांची नावं ओळखायची, त्यांच्या कडांची संख्या आणि कोपऱ्यांची संख्या सांगायची. हा आहे चौकोन, 4 कडा 4 कोपरे. आयत, 4 कडा 4 कोपरे. चौरस, 4 कडा 4 कोपरे. त्रिकोण, 3 कडा 3 कोपरे. वर्तुळ, 1 कड, मात्र ही वक्राकार आहे आणि कोपरे 0. वर्तुळाला कोपरे नसतात. आता चित्रातील ठिपक्यांच्या कागदावर काढलेल्या आकृत्या ओळखायच्या. त्रिकोण लाल रंगाने रंगवा, चौरस निळ्या रंगाने रंगवा, आयत हिरव्या रंगाने रंगवा. अरे वा!
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.